पहिल्या शाही स्नान सोहळ्यास रामकुंडावर बुडणाऱ्या भाविकांचे प्राण वाचवण्याबरोबरच वृद्ध, अपंग आणि गरजूंना गोदावरीत स्नान करण्यास मदत करणाऱ्या श्री कल्की मानवसेवा समितीनं तेरा सप्टेंबरला होत असलेल्या पर्वणीसाठी जय्यत तयारी सुरू केली असून संपूर्ण सिंहस्थ कालावधीत समितीचे नऊशे स्वयंसेवकांचं पथक भाविकांच्या आणि प्रशासनाच्या सेवेसाठी उपलब्ध होणार आहे, अशी माहिती श्री कल्की मानवसेवा समितीच्या वतीनं पत्रकाद्वारे देण्यात आली आहे.
किती वेळ काम करता तुम्ही?
लहान मुलांकडे लक्ष आम्ही सकाळी आठ ते बारा वाजेपर्यंत काम करतो. ही आमची फर्स्ट शिफ्टची बॅच आहे आणि नंतर दुपारची बॅच असते ती दुपारची दोन ते आठ वाजेपर्यंत, सात वाजेपर्यंत काम करतात. कंटिन्यू चालू आहे.
मनाला कसं वाटतं हे करताना, ही सेवा करताना मनाला कसं वाटतं?
एकदम समाधान वाटतं आणि थकवा येत नाही आणि सगळ्यांमध्ये उल्हास आहे आणि सगळ्यांनी मिळून सगळे मिळून एकजुटीने कामं करतात.
कल्की भगवती भगवान मानव सेवा समितीतर्फे सेवाभावी संस्थेला आम्ही सेवा करीत आहोत. पोलीस मित्र म्हणून अंध, अपंग, वयोवृद्ध लोकांना गंगेवरती घेऊन जाणे, आंघोळ करणे, कोणी हरवलं असेल किंवा चुकलं असेल तर त्याला नजीकच्या पोलीस चौकीत जाऊन त्याला हे करणे, कोणाला पत्ते हवे असतील तर त्यांना पत्ते देऊन त्यांना त्यांचा मार्ग हे करून देणे, गंगा साफसफाई करणे, स्वच्छता अभियान चालू आहे.
याविषयीची अधिक माहिती निवेदिता दासजींनी सांगितली.
विलेजेस लेकर गरीब लोगों को पूरी तरह से सहायता कर रहे हैं, वैसे बहुत सारे प्रोजेक्ट्स कर रहे हैं. तो इसी सिलसिले में हमने सोचा कुंभ मेला में भी बहुत करोड़ों लोग आने वाले हैं, तो इस समय पर भी श्री कल्की सेवक से यहाँ पर आके सेवा कर सकते करके, इसीलिए नासिक से पूरा स्थानिक जो है हजार सेवक्स को हमने सेलेक्ट किए हैं और ये हजार सेवक्स जो है पूरा नासिक जिला में सभी जगह पर फैलाकर वो कुंभ मेला के संदर्भ में सेवा कर रहे हैं. इन सभी लोगों को हमने बैचेस के रूप में डिवाइड किया है. तो मॉर्निंग एक बैच, आफ्टरनून एक बैच और इवनिंग टू नाइट तक एक बैच है. तो ऐसे तीन बैचेस जो है रेगुलरली लगातार बीस दिन से सेवा कर रहे हैं ये सभी. तो जो विकलांग लोग रहते हैं और उन सभी को सहायता कर रहे हैं, उन सभी को स्नान करने के लिए मदद कर रहे हैं. जो महिलाएं रहते हैं जिनको सहायता की ज़रूरत है, जो बुज़ुर्ग लोग रहते हैं उनको सहायता कर रहे हैं और उसके साथ साथ उन लोगों को जो भी वहाँ पर मदद करना है इस तरह की सहायता कर रहे हैं. जो चोर लोग हैं, जो बाकी लोगों को, स्थानिक लोगों को मदद तकलीफ दे रहे हैं, उनको पकड़ रहे हैं, छोटे बच्चों को संभाल रहे हैं. इस तरह उनका समय देकर बहुत ही बढ़िया से ये सभी लोग इस सेवा में सक्सेसफुल हो गए हैं. तो ये हजार सेवक जो है अभी ये महीना अंत तक जब तक कुंभ मेला रहेगा तब तक ये सभी लोग सेवा करने वाले हैं.
या सेवा समितीचं शिबिर तपोवनात सुरू आहे. तेथे भगवा ध्वज उभारण्यात आलाय. भगवा टी शर्ट व टोपी परिधान केलेले स्वयंसेवक भाविकांना गोदावरीत स्नान करण्यास मदत करीत आहेत. वृद्ध अपंगांना स्नानासाठी घेऊन जाऊन वस्त्रांतर गृहापर्यंत नेण्यास मदत केली जात आहे. बाहेरून येणाऱ्या भाविकांना शौचालय आणि घाटाबद्दल माहिती दिली जाते, असं स्वयंसेवकांनी सांगितलं. गोदावरी घाटावर पसरलेली अस्वच्छता साफ करण्यातही स्वयंसेवक मदत करीत आहे.
सर्वांच्या सोबत सी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दाणी, नाशिक.